हाय, कसे आहात? काय चाललंय? चाललंय आमच्या गवार खुरपायची. आता एक मोड झाली खुरपून, आता ही दुसरी मोड चालली आहे. इकडं बाया बसल्यात गवार इथं, त्यांनी एक सारा चालवला, मी एक सारा. इतकं गवत होतं श पहिल्यापासूनच ते मी मागं राहिली सगळ्यात <laughs> त्याच्यामुळं जरा पण आता मागं राहिली, पण म्हणलं पाच मिनटं काढा, व्हिडिओच काढला नाही आज सकाळपासून, त्याच्यामुळं काढावं म्हणलं. आणि आमच्या आत्याबाई बी आल्या, त्यावेळेस बरं नव्हतं त्यांना, पित्त झालंय, त्याच्यामुळं मग आज थोड्याशा पडल्या होत्या, काही जेवल्या का नाही काय माहिती सकाळी बी. मग आले ते आता इकडं बसले, ते पोरं गेले तिकडं खेळायला घरी कल्याणीच्या ह्यांच्या, त्यांना माहिती कल्याणी पण दवली होती मी इथं.
आमचं असल्या हाताला कुठं कुठं नको काढू बाया, बेकार निघतलं.
हे काय अहो मी कसले आहेत, आम्ही का कामातलंच आहे की त्याला काय.
आम्ही या शर्टन फिरटन घातलंय, डोक्याला बांधलंय.
हम्म.
मग आता कामातले कसले असतात, आपले शेतकरी दावायचे त्यांना, आपण कसे असतो आहे का नाही वाका.
माणसं म्हणते बाया काय येड्या बिड्या आहे का काय?
बघा इकडं चाललंय या काम,
कोणाचं आहे?
आव ती व्हिडिओ काढती.
खरपायला आलं ते
होय.
हा व्हिडिओ काढती.
तिला लय जावं नाद आहे. सकाळी काढत.
चाललंय. हो काय एवढा सारा राहिला हिथनं त्या दिवशी त्यांनी खरापला हातात, आता ह्यांचा एवढंच पुढे राहिला. माझा इकडं बघा कसं काय गज भरलाय गावताने, मी राहिली मागच अजून.
तिला भरलाय ग.
आणि इकडं पण अजून एवढं सगळं राहिलंय, तिकडची एक मोड राहिली या. खुरपान जास्त असल्यामुळं काय व्हिडिओ काढायलाच झालं नाही आज, आणि उरकायच्या नादाने आणि बेबे वाटायचा आपा गव्हाच्या ते त्याच्यामुळं काढला नव्हता. आणि सकाळी पण होता इथं आप्पा, म्हणलं गेल्यावर काढून पण काय झालाच नाही. गवतच इतकं पुढं होतं ती काय सुचलंच नाही, कसलं गवत होतं आहे का नाही तिकडं, लय गवत होतं, त्याच्यामुळं मग झालं नाही काढणं.
हम्म.
पण म्हणलं आता पाच मिनटं थोडंसं थांबवून काढायचं म्हणजे काढायचा, म्हणून म्हणलं आता काढावंच. तेवढ्यात गौरीचा फोन आला होता, गौरीचा फोन आल्या मग मोबाईल हातात घेतल्या, मग ध्यानात आलं म्हणलं व्हिडिओ बी काढायचा राहिलाय. तिने शापू भाजी सांगितली संध्याकाळी, म्हणली व्हायचं गरगटी करायची चुका ही घालून. मग आत्यांना म्हणली येताना या घेऊन, मग आत्या जाते ना थोड्या वेळाने. पोरं गेल्यात तिकडे खेळायला, इकडं आमच्या सगळी घर आहे ते आमच्या घरातलीच आहे ते, तिथं गेले ती पोरं खेळायला. म्हणलं तोपर्यंत आहे ते घरी थांबा नाही ती कसलीच, मी आली की लगे माझ्या मागं आले ती, एवढं होस तर म्हणलं. आणि ती बा पोरगं येते ना अंगावच असं हे करते रेलते, त्याच्यामुळं म्हणलं जाऊन दे तिकडं तोपर्यंत खेळतील. आणि ती पोरगी तिकडं वराडते अजून, पडते ती झडते ती भांडणं करते ती आणि खेळते ती पण घरी येड्यावानी करते ती. मग पळत सुटते ती, आजीला वैताग देते ती. मग आजी बी वैतागली होती, मग आजी बी आली रानात आणि पोरं बी आली ती. वार भारी सुटला आता शिवाय सकाळपासून इतकं ऊन लागलं ना, मरणाचं ऊन लागलंय, त्याच्यामुळं लय ऊन होतं काल.
चांगलं खुरापल्यामुळं काही एक तरी गावात दिसतंय का मागं?
काल ऊन आला लागलं लागलं सकाळचं चटाकलं आणि दुपारनं आला पाऊस, इतका पाऊस आलता ना खुरपायचा आला नाही, चिखलच झाला सगळा. म्हणून मग पा खुरपायचं रा काल अर्धा दिवस भरला बायांचा. आणि मग आज सकाळपासून बोलावलं आणि मग अर्धा दिवस काल तर मग आज आल्या. म्हणलं मावशी गेल्या तिकडं गवार तोडायला, पण आल्या आज दुपारनं त्या.
चाललंय सगळ्यांची कामं. म्हणलं पण काढावं थोडंसं, तुम्हाला दाखव आमची गवार कशी आली काय कशी आली, नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा मस्त आली गवार, हिरवीगार दिसते आणि खुरापल्या एक नंबर दिसते. हे बघा खुरापल्याला कसं दिसते आणि इकडं गवताचं कसं दिसते. खुरापल्याला ते कसं म्हणतात ना, हात फिरत तर लक्ष्मी दिसतं, तसं आहे. मस्त दिसते खुरापल्या गवारे. आणि आता ह्याच्यावर एक औषधाचा हात मारला आणि पाणी देऊन गोळचं वगैरे खायला घातलं की मग काळी जरा उठेल. मग अजून एक महिना लागेल तोडायला यायला. मग तोडताना पण व्हिडिओ दाखवते आमची गवार कशी आहे काय, मग काय दर आहे काय सांगा तुम्ही तिकडं. आणि काय चाललंय काय नाही ते पण कमेंट करा. आता कमेंट यायच्या बंद झाल्या तर थोड्याशा कमेंट करत जावा. Bye bye.